कठोर नियम लागू केले पाहिजे या मताचे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी आत्ताच जो विषय सांगितला हे खरं आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की नवीन तरुण जे आहेत ते नवीन काम शिकतात. त्याला थोडंसं वेल्डिंगचं काम यायला लागलं की त्याचं युनिट तो वाढवतो. जसं या कंपनीच्या बाबतीत आहे की त्याचं छोटंसं युनिट त्यांनी सुरू केलं असेल, नंतर त्याला कोटिंगचं ज्ञान आलं, त्यांनी कोटिंगचं काम सुरू केलं, पण कुठंतरी त्यांनी ज्या कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीनुसार परवानगी घेतली पाहिजे, लायसन्स घेतले पाहिजे, ते त्यांनी घेतले नाही. आणि असे लायसन्स न घेतलेले युनिट महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि यांना तपासण्याचं काम आपण निश्चित करू. त्यांचा एक स्पेशल ड्राईव्ह आपण घेऊ आणि त्यामध्ये सर्व कामगारांचं हित जोपासले जाते की नाही या सगळ्या गोष्टींच्या तपासण्या आपण करू. मिनिमम वेजेसच्या बाबत आपण जे बोलले तर मिनिमम वेजेसच्या बाबतीत सुद्धा आम्ही आतापर्यंत 8 वर्ष झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये मिनिमम वेजेस म्हणजे फायनल करायची जी आपली सल्लागार समिती होती ती अस्तित्वात नव्हती, ती आपण गठीत केलेली आहे. त्या समितीचे सर्व मीटिंग्स आता सुरू झालेले आहे. 68 शेड्यूलमध्ये असलेले सर्व जे कारखाने आहेत, जे कामं आहेत, जे कामगार आहेत, त्यांच्या ज्या अलग अलग हे आहेत, विभाग आहेत, त्याप्रमाणे त्यांचे मिनिमम वेजेस रिवाईज करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि प्रत्येक 68ही शेड्यूलमधल्या सर्व कामगारांचं मिनिमम वेज त्यांना मिळालं पाहिजे हे आपण संरक्षितपणे त्यांना मिळवून देणार आहे, त्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आणि आता जे नवीन कोड नोटिफाय झाले आहेत त्या नवीन कोडमध्ये हे 68 शेड्यूलसुद्धा हे करून स्किल, अनस्किल्ड, स्पेशली स्किल्ड असे 4-5 हे करून सगळ्यांना समान वेतन मिळणार आहे. त्यामुळे नवीन कोड आल्यानंतर त्यातसुद्धा बदल होणार आहे, पण यामध्ये कुठेही कामगारांच्या हितासोबत काही छेडछाड होईल असं कुठेही काम होऊ देणार नाही.